नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया, आज संध्याकाळ झालेली आहे आता, तर संध्याकाळपासूनचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. तर चला, सकाळी कंटाळाच आला होता म्हणून बनवलाच नाही आणि तरी कालच्या व्हिडिओचं माझं थंबनेल वगैरे बनवायचं, लावायचं बाकी होतं आणि मग घरातले कामं, मग त्याच्यामुळे जमलंच नाही. मग म्हटलं जाऊ देत, नंतर संध्याकाळी वगैरे स्टार्ट करूया आपण. तर आता छानपैकी मस्त असे मी ब्रेडचे पकोडे बनवणार आहे. तर चला म्हटलं स्टार्टिंग करूया आणि तुमच्यासोबत सगळं शेअर करूया. इव्हिनिंगपासूनचं रुटीन काय होतं ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नॉर्मलच रुटीन असतं, असं काही इंटरेस्टिंग वगैरे काही नाही आहे. तर चला बघून घेऊया पुढे काय काय होतं ते. तर मी तुम्हाला एक असं म्हणजे दाखवते. हे बघा, आमचा यश. यशला आमच्या हॉलिडे लागलाय, पण कानामध्ये हेडफोन लावून तो आता इथे बसलेला आहे सॉन्ग वगैरे ऐकत. तर मस्तपैकी समर व्हॅकेशन एन्जॉय करतोय तो. ते बघा, आणि शर्ट वगैरे न घालता, त्याला गरमी इतकी लागते ना, शर्ट वगैरेच नाही घालत तो, असंच बसलेला असतो. हे बघा, तर आता मस्तपैकी हेडफोन वगैरे लावून.